श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई चॅनल चेक करा. बऱ्याच जणींचे चॅनल चेक केले, मी नावं नाही सांगणार, पण तुमच्या सगळ्यांच्या चॅनलमधून कॉमन बऱ्याच चुका आहेत. मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. या सगळ्या चुका ज्या ज्या ताईंच्या चॅनलमध्ये आहेत त्यांनी प्लीज आत्ता तिथे चॅनल स्टॉप करा, कारण तुमचे चॅनल सक्सेस होणार नाहीत. मी हे बघा, मी इथपर्यंत आले, मला एक अनुभव आहे त्यावरून तुम्हाला सांगते. बऱ्याच गोष्टी ठीक आहे, तुमच्या पहिल्या भरपूर चुका आहेत, आत्ता तुम्ही नव्याने सुरुवात केली असेल, आत्ताचे व्हिडिओ तुमचे चांगले असतील, पण पाठीमागचे पण व्हिडिओ आहेत ना त्यामध्ये ते ते व्हिडिओ एकतर डिलीट तरी करा किंवा डिलीट केले तर चांगलीच गोष्ट आहे. पहिले व्हिडिओ डिलीट करून व्यवस्थितच तुम्ही व्हिडिओ टाका. बघा, तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे ना तर हे करावं लागेल. तुम्ही थोडंसं सिरियस व्हा. जोपर्यंत तुम्ही सिरियस होऊन काम करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणाला यश मिळणार नाही. जवळजवळ मी सांगते, मला जेवढ्या कमेंट आहेत ना त्यातले जवळजवळ ऐंशी टक्के चॅनल सक्सेस होणार नाही आणि प्रत्येकाचं तेच आहे. सगळं म्हणजे ना सगळ्यांचे कॉमन प्रश्न आहेत, कोणाचंच असं वेगळं हे नाही. आणि यूट्यूबचे रूल पण सगळ्यांच्या बाबतीत सेमच आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या चुका सेम आहेत. आणि तुम्हाला बऱ्याच वेळाला मी चुका त्या व्हिडिओमधून सांगत असते तरी त्या सुधारल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळे पुढे जाऊन बघा तुमची पूर्ण मेहनत वाया जाणार आहे. त्यामुळे आत्ताच तुम्ही कुठेतरी त्या चुका सुधारल्या तर बरं होईल. तुम्हाला सांगते, सगळ्यात पहिली चूक अशी आहे की बऱ्याच ताईंचे भरपूर जुने चॅनेल आहेत, जवळजवळ तीन वर्ष चार वर्ष. मग त्या ताईंनी एक करा, तीन तीन चार चार वर्षापूर्वीचे जे व्हिडिओ आहेत ना ते डिलीट करा. तुम्ही काय केलंय, ते व्हिडिओ तसेच ठेवलेत आणि आता नव्याने परत एकदा तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आजही बऱ्याच ताईंच्या चॅनेलला डिस्क्रिप्शन बॉक्स नाहीये, चॅनेलचं बॅनर नाहीये, चॅनेलची काहीही नावं ठेवलेली आहेत. प्लीज असं करू नका, तुमच्या चॅनल नाही सक्सेस होणार. यानंतर बऱ्याच ताईंनी एवढा व्हिडिओमध्ये गॅप दिलाय ना, एका वर्षापूर्वी व्हिडिओ टाकलाय, परत आठ महिन्यांनी टाकलाय, परत सहा महिन्यांनी टाकलाय, परत पंधरा दिवसांनी, परत चार दिवसांनी. असं नाही ना चालत. तुम्हाला एका वर्षात चार हजार watchtime कंप्लीट करायचंय, मग कसं तुम्ही पुढे जाणार? कसं झालंय यूट्यूबमध्ये, तुम्हाला असं वाटतं की जाऊ दे कोणी बघत नाही आपल्याला, कोणी हे करणार नाहीये, पण तोटा तर तुमचाच आहे ना. जेवढं तुम्ही व्यवस्थित काम कराल तेवढा तुमचा फायदा आहे. तुम्ही काम नाही केलं तर तुमचाच तोटा आहे, तुमचंच नुकसान आहे. आता बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांचे व्हिडिओ चांगले आहेत, डेली काम करतायत, त्यांना views येणार. पण अशा म्हणून एक सांगू का, ज्यांच्या तीन तीन चार चार वर्षापूर्वीचे चॅनल आहेत ना त्यांनी प्लीज आत्ता इथे थांबा, परत एकदा नव्याने सुरुवात करा, काही प्रॉब्लेम येणार नाही. उलट तुम्ही नव्याने चॅनल चालू केले तर यूट्यूब तुमचे चॅनल पुढे टाकेल, पण जुन्याच चॅनलवर जर काम करत असाल ना तर यूट्यूब तुमचे व्हिडिओ जास्त पुढे पाठवत नाही. त्यानंतर बऱ्याच ताईंनी असं केलेलं आहे की पहिल्या त्या लॉंग व्हिडिओ टाकत होत्या, मध्येच वेळ मिळाला नाही की शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेत, मध्येच नंतर लाईव्ह व्हिडिओ घेतलेत, म्हणजे चॅनेलमध्ये सगळे मिक्स केले, लाईव्ह पण घेतलाय, शॉर्ट्स पण टाकलेत आणि लॉंग पण व्हिडिओ टाकलेत. तुम्ही पहिल्यांदा चार हजार watchtime कंप्लीट करून घ्या, एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करून घ्या. एकदा चॅनल मॉनिटाईज झाला ना, या तिन्ही गोष्टी तुम्ही करू शकता, कारण तिन्हीकडून पण तुम्हाला इन्कम मिळणार आहे. पण सुरुवातीला या तिन्हीतल्या एकाच गोष्टी गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे. तुम्हाला सांगितलंय तीन पैकी एक करा, एकालाच तुम्हाला मार्क भेटणार आहेत. तुम्ही तिन्ही पण करताय जे काही उपयोगाचं नाहीये. बऱ्याच ताई आजही लाईव्ह येत आहेत, एवढा लाईव्हचा तर तोटा आहे, ते पुढे गेल्यावर समजेलच तुम्हाला, कारण तुमची सुद्धा चूक नाहीये. बरेच ही म्हणजे टेक चॅनलवाले सांगतात की लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, तुमचा watchtime वाढेल, आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून काम करतोय. आणि मी काय म्हणते, एकदा तुम्ही एक दोन लाईव्ह घ्या ना, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईलच की की तुमचा watchtime किती वाढतोय. आणि लाईव्हला तुम्ही एक एक दोन दोन तास वाया घालवताय, त्याच्याऐवजी फक्त एक दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवा, त्याच्यातून तुम्हाला किती watchtime मिळतोय हे पण एकदा बघा, म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आता बऱ्याच ताईंनी असं केलंय की शॉर्ट्स व्हिडिओला ना डबल डबल शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेत, एकदा आवाज दिलाय, एकाला आवाज दिलाय, एकामध्ये सॉन्ग टाकलंय. ज्यांचे डबल डबल व्हिडिओ आहेत ना शॉर्ट्स व्हिडिओ, ते एकदा चेक करा, तुम्हाला रियूज कंटेंट येणार. आत्ता नाही येणार, ज्यावेळेला चॅनल मॉनिटाईज कराल ना त्यावेळेला तुम्हाला या गोष्टी लक्षात येतील. त्यामुळे बघा बऱ्याच जणांच्या अशा चुका आहेत, त्यामुळे सॉरी, तुम्ही कोणी यूट्यूबर होऊ शकत नाही ज्यांच्या चॅनलमध्ये या सगळ्या चुका आहेत. आणि तीन मिनिटाच्या पुढे आपला व्हिडिओ पाहिजे, कारण तीन मिनिटाच्या पुढेच watchtime काउंट होतो. हे माहिती असून सुद्धा कोणाचं एका मिनिटाचा दोन मिनिटाचे व्हिडिओ आहेत, याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही, तुमचा चॅनल सक्सेस होणारच नाही. हल्ली काय झालंय, पहिले पहिल्या काळात वेगळं होतं, म्हणजे बरेच चॅनल लगेच सक्सेस व्हायचे, त्यावेळेला एवढे यूट्यूबमध्ये कॉम्पिटिशन नव्हतं. पण आत्ता एवढं कॉम्पिटिशन आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा चॅनल टिकवून ठेवायचं. ज्यांचे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत त्यांना एकच सांगते, तीन महिन्यात तुम्हाला दहा मिलियन views आणायच्या आहेत तुमच्या व्हिडिओंना. तुम्हाला ते पॉसिबल आहे का, तरच शॉर्ट्स व्हिडिओ बनवा, अन्यथा तुमची पूर्ण मेहनत वाया जाणार आहे. कारण नव्वद दिवसात दहा मिलियन views झाल्या तरच तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल. बऱ्याच ताई आज शॉर्ट्स व्हिडिओ टाकते, ठीक आहे टाका, टाकण्याबद्दल काही नाहीये, पण तुमचा कंटेंट पण तसा द्या ना. काय झालं, एक एक दोन दोन लाख views झाल्या की तुम्हाला वाटतं की नाही आमचा चॅनल चालेल, पण असं नसतं. तीन महिन्यात तुम्हाला नव्वद दिवसात, तीन महिने पण सोडा, नव्वद दिवसात दहा मिलियन views आणायचे आहेत आणि त्यासाठी तुम्ही तसा प्रयत्नही करायचा. आता बऱ्याच ताईंचं काय झालंय, पहिल्या व्हिडिओंना views चांगल्या होत्या शॉर्ट्स व्हिडिओंना, पण जस जसं पुढे येईल ना तस तसं त्या views तुमच्या मायनस व्हायला लागल्या, मग तोटा तुम्हालाच झाला ना. त्यामुळे यूट्यूबमध्ये काम करताना ना पहिल्यांदा ठरवा, एक तर शॉर्ट्सवर तरी काम करा, लॉंगवर तरी करा, नाहीतर लाईव्हवर तरी करा. तिन्हीतला एकच कोणता तरी निवडा. तुम्ही तिन्ही जर निवडत असाल ना तर तुम्ही नाही पुढे येऊ शकणार, मग तुम्ही तिथं स्टॉप करा, नाहीतर तुमची सगळी मेहनत वाया आहे. आज ऐंशी टक्के चॅनल सक्सेस होणार नाहीत. मी बऱ्याच व्हिडिओतून सांगितलं तरी तुम्ही ऐकायला तयार नाही. एक दिवस तरी तुम्हाला अनुभव येईल. आणि वाईट एका गोष्टीचं वाटतं की तुमची मेहनत वाया जाणार आहे. आणि काय होतंय, प्रत्येकाचा स्पेशली चॅनल चेक करायचा. एका चॅनलला मला कमीत कमी अर्धा तास तरी लागतो. म्हणजे तुमच्या प्रत्येक व्हिडिओ बघायचे, शॉर्ट्स व्हिडिओ बघायचे, लाईव्ह व्हिडिओ बघायचे, लॉंग व्हिडिओ बघायचे, त्यामुळे बराच वेळ जातोय. त्यामुळे मी आता चॅनल चेकिंगचं काम करणार नाही, कारण मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलेलं आहे, तरीसुद्धा बऱ्याच चॅनलमध्ये फरक पडलेला नाही आहे. त्यांचं आपलं चालूच आहे. ज्यांनी ऐकलं ते नक्की पुढे जातील, पण ज्यांनी नाही ऐकलं ना त्याला मी पण नाही काही करू शकत. आणि तुम्हाला तर माहिती आहे, एकतर यूट्यूबमध्ये आपल्याला कोणी मदत करायला मागत नाही, आणि जे कोणी मदत करतायत त्यांच्या, हे बघा, मी म्हणत नाही फक्त तुम्ही माझाच चॅनल बघा, कोणत्याही एका यूट्यूबराचा चॅनल बघायचा आणि त्याप्रमाणेच पुढे जायचं, तरच तुम्ही पुढे जाल. मी तर बऱ्याच व्हिडिओतून तुम्हाला बऱ्याच गोष्टी सोप्या करून सांगितलेल्या आहेत. तर ठीक आहे, ही थोडीशी मला यूट्यूब, कारण मी चॅनल चेक केले त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आढळल्या, म्हणून म्हटलं सांगावं, कारण तुम्ही मेहनत करताय. मी तर बघितले अलीकडचे अलीकडे तुम्ही जास्त चांगले चांगले व्हिडिओ टाकलेत, पण पहिले जर व्हिडिओ तुमचे ख म्हणजे चांगले नसतील, उगाच थंबनेल नाही, काय नाही काय नाही असं, म्हणजे बऱ्याच व्हिडिओंना प्रॉब्लेम असेल तर आत्ताचे व्हिडिओ टाकून तुमचा काहीच उपयोग होणार नाही ना. एक तर बघा, तुम्ही स्वतः तुमचा चॅनल चेक करा, बराच जुना असेल, व्हिडिओमध्ये गॅप असेल, चॅनल व्यवस्थित डिलीट करा, ते व्हिडिओ डाउनलोड करा, परत तुम्ही नव्याने टाका आणि नव्याने व्यवस्थित सिरियस होऊनच काम करा यूट्यूबमध्ये, तरच यूट्यूबर होऊ शकता, नाही तर तुम्ही यूट्यूबर नाही बनू शकत. कारण खूप कॉम्पिटिशन आहे आणि यूट्यूबचे रूल्स एवढे स्ट्रिक्टली आहेत ना, त्यात टिकणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि ज्याच्याकडे ज्यांना व्यवस्थित प्रयत्न केलेत, यूट्यूबचे काय काय नियम आहेत जे समजून घेतलेत ना, तेच पुढे जाणार आहेत.